राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान
चंद्र भगवान की जय, भगवान की जय.
श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. भूमीची समस्थळी घोड्याड कळले महाबळी, नेटवळी भूतळी सारथी तळी उलंडले.
काही सांगावं सांगण्यासारखं काहीच नाही त्यामध्ये आलं मला. पण हे असणारी भूमंडळी म्हणजे आकाशात सुद्धा उड्डाण घेणारे होते आणि जमिनीवर पण चालणारे होते. अशा प्रकारचे हे बारा जण आणि दुसरे चार जण हे असणारे मोठे मोठे बलाढ्य आणि मागे सांगितल्याप्रमाणे समोर आलेले आहेत आणि चौदा हजारांच्या सोबतीला मदतगार म्हणून या ठिकाणी युद्ध करायला आलेले आहेत. कसं कसं करतात आपण ऐकूया.
तव त्याचा गजबज माझारी दिवाबीत ध्वज स्तंभावरी, बैसोनिया घुगु करी हाकीतावरी उडेना.
त्या स्तंभाच्या वर म्हणजे आकाशामध्ये आणि जे ध्वज होता त्याच्यावर घुबड बसलेलं होतं आणि त्या घुबडानं घुबायला सुरुवात केलेला आहे.
आपश गुणात्यंतिक
हो
खरे झाला साशंक, दचकले त्याचे कटक अवघे लोक गजबजिले.
गजबजले. काय झालं? अपशकून आलेला आहे. घुबड बसणं म्हणजे अपशकून आहे आणि आपल्याला जे प्राप्त होत नाही हे मनामध्ये धसकी बसले. आता काय करायचं म्हणले?
ध्वजीचे उलके धडपडिया तेथे खराचे कपाळी केले चत, भूकंप भूस्फोट उल्कापात आश निघात होसरला.
वा आणि ते उठलं त्या त्याच्यावरून ध्वजावरून आणि खराच्या कपाळावर बसलं आणि त्यांना असणारे चोंच मारले. हे आपलं अपशकून आहे म्हणले. आपल्याला जे प्राप्त होत नाही खरानं मनामध्ये निश्चित केलेलं आहे.
आईसा झाला चमत्कार, निशाचरी केला हाकार, एकाएकी चिंता तुरे झाले समग्र एकभूत.
त्या ठिकाणी आणि सगळ्यांना धसका बसलेला आहे. चमत्कार झाला म्हणजे आज आपल्याला अपशकुन आहे, आपल्याला लढाईमध्ये जे प्राप्त होत नाही अशा प्रकारचं आणि मनाला खचलेले आहे. तर पण नोकरी आहे ना, युद्धाला निघाल्यावर घराकडे बघता येत नाही, मागं फिरून जाता येत नाही आणि जय हो की पराजय हो हे मनामध्ये धरून आणि पुढे निघावं लागतं.
खर भुवनी असावचित सावरून या निजरथ आपुला पुरुषार्थ बोलत महाउत्पात मद मिथ्या.
हो खर सावध झालेला आहे आणि सावध होऊन म्हणतो, मला या घोबडाची भीती दाखवू नका. अरे मी असणाऱ्या पशुपक्षावर भरोसा ठेवून जर करायचं म्हणलं तर युद्ध कधी होणार? अशा प्रकारचं जय अपजय मी या ठिकाणी मानत नाही. अशा प्रकारचा खर आणि स्वतःहून बोलू लागलेला आहे.
अपशकुन देखोनी या दृष्टी मागे सरो तो मनुष्यासाठी हे सर्वता बुद्धी खोटी आम्हा जग जे दृढ योध.
या ठिकाणी खर म्हणतो, अरे अपयश समजून या ठिकाणी मागे पाऊल घेता येत नाही, युद्धामध्ये पुढे जावं लागतंय. आणि म्हणून या ठिकाणी आणि निधळावीर म्हणू लागलेला आहे की बाबा तुम्ही घाबरले असाल तर ठीक आहे, परंतु मी घाबरणारा नाही, पशुपक्षाच्या याला अपशकुन मानत नाही. अशा प्रकारचा खर त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
नाही परचक्र दारुण
हो
राजकुमार दोघे जण त्यासाठी अपशकुन मानी कोणा मामाजी.
अहो अशा छोट्या असणाऱ्या किरडाच्या याला कोण म्हणते या ठिकाणी मानतो, अपशकुन याला मानणं म्हणजे या असणाऱ्या ग्रही धरता येत नाही. अशा प्रकारचा खर त्या ठिकाणी समजून सांगू लागलेला आहे.
आईसे बोलून या खरे रथ प्रेरीला सत्वर उन्हाचले निशाचर भार दुर्धर चालीला.
हो चालेला भार दुर्धर चालेला. या ठिकाणी खर म्हणला अशा अपशकुनाला घाबरून चालत नाही. आणि असं म्हणल्यानंतर मी युद्ध असणाऱ्या रणामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. आता राजा म्हटल्यानंतर बाकीच्या प्रजेला सुद्धा निघावं लागतं त्याप्रमाणे, आणि सगळे तयारीला लागलेले आहेत.
कुरुपन केशी म्हणे खर श्रीराम लक्ष्मणाचे रुधिरा तुझ मी पाजिना पार हर्ष निर्भर ते झाली.
हो हो चाली खराने सांगितलेलं आहे बहिणीला, शूर्पणखे तुला ज्या असणाऱ्या ज्याचं रक्त प्यायचं आहे ते माझ्यासोबत चल म्हणले, मी त्यांना मारतो आणि त्याचं ताजं रक्त तुला प्यायला देतो. अशा प्रकारचा खर आणि या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
द्वंद्व साधावयाचे कैवाळे अशुद्ध प्रसावयाचे साडे सुरपणखा बंधू लळीवाडे अवघिया पुढे निघाली.
हो निघाले दोनदा वाढले खोड म्हणजे दोनदा म्हणजे असणारे मुलगा मारलेला होता, ते दुश्मनी मनामध्ये होते. आणि दुसरा असणार मला लक्ष्मणाबरोबर लग्न करता आलं नाही हे दुःख मनाला होतं. या दोन्ही दुःखामुळं आणि असणारा आता या दोघांना मारणार आणि त्यांचं रक्त मी पिणार अशा प्रकारचा मनामध्ये उल्हास आलेला आहे. आणि सगळ्यांच्या पुढे असणारी आणि ती शूर्पणखा दाखवण्याकरता निघालेली आहे.
देखोनिया पंचवटी राक्षस वीरा जगजटी शस्त्र सत्वनिया मुठी सक्रोध दृष्टी चाली रे.
हो हो मग असणारे समोर असणारी दृष्टी ठेवून असणारी ती शूर्पणखा आणि सगळ्यांच्या समोर चाललेली आहे. त्याच्या पाठीमागे असणारे सगळे लवाजमा आणि चाललेला आहे. अशा प्रकारचे पंटच्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत.
श्रीरामाचा ऋषी जन वनवासी तपोधना राक्षस भये गेले पळून झाले सुलीन गुंफे माझी.
हो, भीती असणारे निघून गेले सगळे राक्षस असणारे त्या ठिकाणी कोणी नव्हते, पण ऋषीच्या समोर असणारे रामप्रभू आणि आपल्या आश्रमामध्ये होते. हे असणारी कथा नाथ महाराज सांगू लागलेले आहेत.
मग श्रीरामाने लक्ष्मणासी सावधान राहे सीते पासी, मी मदिन राक्षसाशी बाण सपीची भेदोना.
हो, वेदना लक्ष्मणाला सांगितलेलं आहे की बाबा आता या ठिकाणी सावध व्हायला पाहिजे, तो असणाऱ्या सीतेचं रक्षण कर, मी असणाऱ्या येणाऱ्या राक्षसांना मी मारल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारचं लक्ष्मणाला सांगितलेलं आहे.
माझे सुटली या कुऱ्हाड राक्षस पडतील कोणीकडे, खाय बांडीन बापुडे रणी रोकडे पारीना.
पाळीना सांगितलेलं आहे कुठेही असणाऱ्या या ठिकाणी आलेले चौफेर सैन्य आहे, या चौफेर सैन्याला मी आता या ठिकाणी सामना करतो आणि सगळ्या राक्षसांना या ठिकाणी पाहतो, अशा प्रकारचं लक्ष्मणाला रामप्रभू बोलू लागलेले आहेत.
वायू अनुकूळ मासी प्रतिकूळ राक्षसासी शिवासन्मुख भुंकती त्यासी जय आमासी वदताती.
यो सगळेजण आपल्या बाजूने आहेत म्हणले, या ठिकाणी वार सुद्धा आपल्या बाजूने आहे, जे असणारे सगळे या ठिकाणी होऊ लागलेले आहेत आपल्या बाजूला आणि ज्यांना असणारा अपशकुन आलेला आहे अशा प्रकारचं रामप्रभू लक्ष्मणाला सांगू लागलेले आहेत.
ऐसे बोलून आदान
हो
वेगी धनुषा वाहिला गुण सन्मुखनी आपण स्थिती बाण सजिला.
सजेला. बघ असणारे सावध झालेले आहेत देव, हातामध्ये धनुष्यबाण घेतलेला आहे आणि आता या चौदा हजार बारा आणि चार या असणाऱ्या एवढ्याचा मुडदा पाडायचा आता सज्ज झालेले आहेत रामप्रभू.
विदारावया गजगण एकला उठे पंचानना, तैसे विध्वंसावया राक्षस सैन्य श्री रघुनंदन चालिला.
चालेला. अहो सिंह असतो म्हणले सगळ्या जंगलाचा राजा, कितीही असणारे हिंस्र प्राणी असले तर एकटा बळकट त्या ठिकाणी सामर्थ्यवान असतो. तशा प्रकारचा या सगळ्यांच्या राक्षसामध्ये आणि रामप्रभू असणारे म्हणजे या ठिकाणी आणि सिंहासारखे उभे राहिलेले आहेत.
निर्दाळावया खद्योताशी सूर्य उगवे आकाशी, तैसा श्रीराम सूर्यवंशी राक्षसाशी अंतक.
हो हो राक्षसांचा अंत करण्याकरता रामप्रभू सूर्यवंशामध्ये या ठिकाणी जन्मलेले आहेत म्हणले. आणि खतोत्किडा असं असणार सूर्याला असणार उगवला त्याचा काजवा कमी पडतो, तशा प्रकारचा रामप्रभू सूर्यवंशामध्ये आहेत आणि राक्षसाचा प्रताप या ठिकाणी काय चालणार आहे म्हणून असणारे सांगू लागलेले आहेत.
सूर्य उदय खाद्यात मावळती, तशी चंद्र नक्षत्र्या जाती, तेवी सेना निर्दळिता श्री रघुपती रणनिमती खरा दिका.
खरा ज्याप्रमाणे रात्र संपल्यानंतर किंवा सूर्योदय झाल्याबरोबर खतत किड्याचं काही चालत नाही, आकाशामधल्या चांदण्याचाही काही प्रकाश पडत नाही, तशा प्रकारचं सूर्योदय असणारा जसं आणि या ठिकाणी रामप्रभू तेजस्वी दिसू लागलेले आहेत आणि हे राक्षस असणारे किड्यासारखे त्या ठिकाणी वाटू लागलेले आहेत. वाचन आपल्याला एवढ्या उचित नाही.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
वाचवा आता खाली.
श्री ज्ञानदेव.
तुकाराम.